ह्या 3 रोड जाऊन त्यात पेट्रोल लाईन बी गेली, हे 1 2 हे 3 रोड गेले आणि उरलेल्या 16 22 गुंठ्यावरती आरक्षण टाकले.
म्हणजे भूमिहीन करून टाकलं डायरेक्ट.
नाही, तुम्ही जे म्हणताय ना बिल्डरला असे बाधित बिल्डरला कायदेशीर असं केलंय, ते कुठलं क्षेत्र आहे?
4 नंबर, 4 नंबर, 3 नंबर, शीट नंबर 3.
सर्वे नंबर किती
हे
17 नंबर आहे ना? हे बघा, हा 17 नंबर आहे. हा 17 नंबर बघा, हा बिल्डरला अर्जुन
अर्जुन झालाय.
पूर्ण अर्जुन आरक्षण.
15 नंबर केलाय. हे बघा, हा
हा जो आहे ना, हा पूर्ण
कीर्तीचा केलाय, हा पण केलाय 17 नंबर.
आता हा कीर्तीचा आहे पूर्ण, त्याच्यात आरक्षण फक्त एवढे, बाकी सगळं मोकळं.
बाकी सगळं मोकळे. ह्याच्यात आरक्षणच नाही.
20 आणि
17 मध्ये अजिबात आरक्षण नाही, किंचितही नाही.
शेतकरी
इंटरनल हा रोड बघा, आता इथं शेतकरी, इथं शेतकऱ्याला रोड पाहिजे होता, ह्या त्याला दिला नाही
त्याला दिला नाही, आणि रोड मधून टाकला. आता सरळ घेतला असता ह्याला रस्ता भेटला असता.
याला रस्ता मिळाला असता.
कनेक्टिव्हिटी ह्याला पाहिजे होती ना, स्टेट पण येऊ शकत होता,
येऊ शकत होता, आणि याच्यामध्ये मग भूमी ना आम्हालाच करायचा विषय.
दोघांचा फायदा होतो.
अच्छा,
बरं का, मुद्दा सांगतो, ज्या बिल्डरची 100 एकर आहे, 200 एकर आहे, 300 एकर आहे, त्याच्यावरती नॉमिनल 1, 2, 3% किंवा 5%च्या पुढे आरक्षण नाही. पण ह्यांची 2 एकर आहे तर पुरं 2 एकर आरक्षण, माझी 5 एकर 4 एकर आरक्षण, ह्यांचे 4 एकर आहे 4.5 4 एकर आरक्षण.
अच्छा,
हे असं प्रत्येकाचं असं आहे.
म्हणजे बिल्डरचं 5% आरक्षण आणि भूमिहीनांना 60% ते 100% आरक्षण.
आणि बिल्डर लोकांना
बरं, तुम्ही 15% ॲम्युनिटी स्पेस घ्या ना, 60% ते 100% घेतले.
नियम पालिकेचा असा आहे की एक ठिकाणी जर तुम्ही आरक्षण टाकलं किंवा रोड जर टाकला तर त्याच्यावर आरक्षण पण नाही पडलं पाहिजे. रोडला जागा देतोयच ना तो.
म्हणजे त्या मालकीची,
हा एका मालकीची रोडला
बिल्डरसाठी ना इथं बारीक रोड आहे, किती मीटर आहे?
18 मीटर आहे.
आणि पुढे जाऊन 24 मीटर केला आहे.
नमस्कार, Lohegaon Times त्याचे डेक्कन मिररमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने लोहगावचा विकास आराखडा जाहीर केलेला आहे. त्या विकास आराखड्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण वेगवेगळ्या प्रकारची पडलेली आहेत. आपल्यासोबत काही लोहगावचे शेतकरी आहेत, तर ते आपल्या जमिनीवर काय काय आरक्षण पडलेले आहेत, कसं त्यांचं नुकसान झालेलं आहे ते आपल्यासोबत सांगणार आहेत. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव शेखर नवनाथ मोजे, मी लोहगावचा भूमिपुत्र आहे आणि ह्या सर्व महानगरपालिकेच्या आराखड्यामध्ये मागच्या काही वर्षामध्ये आम्ही या डेव्हलपमेंटमध्ये कुठलाही त्रास होऊ नये यासाठी आम्ही पूर्ण सर्वांनी सहकार्य केलं होतं. रोडला आम्ही स्वतः प्रत्येक शेतकऱ्यांनी रोड सुचवले होते की तुम्ही असे एकूण प्रत्येक डीपी तुम्ही खाली बघताय की सुचवून सुद्धा तुम्ही डीपी टाकून एका शेतकऱ्यावरती इतके अन्याय केले. काही शेतकरी तर फार तुम्ही त्यांची जमीनच सगळी संपवून टाकले. इतक्या मोठ्या बिल्डर लोकांच्या जागा असताना, तुम्हाला सरकारी जागा असताना तुम्ही फक्त शेतकऱ्यांचा विचार न करता फक्त त्या बिल्डर लॉबीचा विचार करून त्या ठिकाणी तुम्ही हे आरक्षण स्वरूपी प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही वाटोळं केलं. आता या शेत तुम्ही हे बघा, हे एक्झिबिशन ग्राउंडच्या या ठिकाणी आरक्षण आहे, तर या ठिकाणी त्या आरक्षणाची गरज आहे का? तुम्हाला सरकारी जागा असताना, इतक्या मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांच्या जागा असताना त्या ठिकाणी त्याची गरज होती का? हे प्ले ग्राउंडचं आरक्षण असेल, एका शेतकऱ्याच्या 6-6 7-7 जागेवरती आरक्षण पडलेलं आहे. रस्ता असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांनी रस्त्यासाठी रस्ता जात असताना 1% सुद्धा त्याच्यामध्ये हरकत घेतली नाही. रस्ता गेला पाहिजे आणि लोहगावच्या विकासामध्ये आमचा सुद्धा हातभार लागला पाहिजे ही प्रत्येक शेतकऱ्याची भावना होती. पण त्या शेतकऱ्याच्या भावनेचा विचार न करता महानगरपालिकेने मोठ्या बिल्डर लोकांच्या मांडीला मांडी लावून बसून या ठिकाणी आमच्या गरीब शेतकऱ्यांवरती फक्त अन्याय करण्याचं काम केलं. आता ह्या जे शेतकरी यातले काही भूमिहीन झालेत त्यांनी करायचं काय? पालिकेने याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. तुम्ही आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. जर आम्ही स्वतःहून तुम्हाला या तुमच्या डीपीच्या आराखड्यामध्ये रोड टाकता आले पाहिजेत, रोड आमच्या जागेतून गेले तरी आम्हाला काही हरकत नाहीये, एवढं सगळं सांगून सुद्धा तुम्ही फक्त काही लोकांच्या मोजक्या विचारसरणीनुसार तुम्ही हा डीपी प्लॅन केला आणि या आमच्या गरीब शेतकऱ्यांच्या शेतीवरती शेतकऱ्यांना भूमिहीन करून आरक्षण स्वरूपी तुम्ही ज्या आरक्षणाचा काही फायदाच नाहीये असं आरक्षण तुम्ही याच्यामध्ये टाकलं.
तुमचा सर्वे तुमचं याबाबत अगोदर कुणाशी बोलणं झालं होतं का ते सांगा.
माझं ह्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पहिलं कोणासोबत हे बोलणं झालं नव्हतं, पण ह्या अगोदर डीपी पाडण्याबद्दल म्हणजे डीपी कसा पडणार आम्हाला माहित नव्हतं, पण आम्ही पहिल्यांदा सुचवलं होतं की असे असे तुम्ही रोड टाकू शकता की हे प्रोव्हिजन आहे की आम्ही सुनील अण्णांना सांगितलं होतं की हे असे रोड तुम्ही टाकू शकता, तर त्या हिशोबाने रोड पडलेले, पण आरक्षणाचे आम्हाला अपेक्षित नव्हतं.
कोणाला सुचवलं होतं?
आता माझा सर्वे नंबर 309, 308, 313 आणि 314 ह्या सर्वे नंबर मध्ये आमच्या 30 मीटर एक रोड गेला, एक 18 मीटर एक रोड गेला.
अच्छा,
त्याच्यामध्ये आज आम्ही इतक्या वर्ष आम्ही आमच्या जमिनी राखल्या. आम्ही या पूर्ण डेव्हलपमेंटमध्ये आमचा एरिया एक चांगला हो, या ठिकाणी चांगले सुशिक्षित जे डेव्हलप करत असताना सुशिक्षित माणसं त्या ठिकाणी राहायला आली पाहिजेत, चांगल्या सुविधा त्या माणसाला भेटल्या पाहिजेत, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ठेवले होते ना. तुम्ही ते आरक्षण रुपये आता हे प्ले ग्राउंडचे कमीत कमी आता हे तुम्ही फक्त दोनच भाग बघताय ते, याच्यामध्ये 7 मॅप आहेत. प्ले ग्राउंडचे कमीत कमी 100 आरक्षण आहेत. कशासाठी पाहिजे 100?
जर तुम्हाला 100 हे पाहिजेलच ना, आहेत ना तुम्ही इकडे मोठे मोठे, इकडे लोकसंख्या येणार नाही का? येणारच ना, इकडे येणार का? फक्त प्रोव्हिजन आहे ना, तुम्ही करा ना. जर माझ्या 100% जागेपैकी जर माझी 10% जागा 15% जागा घेतली तर मी ॲग्री आहे ना. ज्याची 100 एकर जागा आहे त्याचे 10 गुंठ्यावरती आरक्षण आहे, आणि माझी 1 एकर जागा आहे त्यातले माझी तुम्ही 1 एकर अख्खं आरक्षण टाकले, आम्ही काय करायचं? आमच्या पुढच्या पिढीने, आमच्या मुलांनी काय करायचं? उद्या डबा घेऊन त्याच बिल्डर लोकांच्या घरी कामाला जायचं. मग तुम्हाला शेतकरीच पूर्ण संपवायचा आहे का? मग त्या बिल्डर लोकांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही जे आराखडा तयार केलाय त्यात थोडंसं आम्हाला विचारात घ्यायला पाहिजे होतं, इथल्या भूमिपुत्रांना विचारात घ्यायला पाहिजे होतं आणि हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. लोहगावच्या विकासामध्ये महानगरपालिकेचा विकास करत असताना आमचा 1% सुद्धा त्याला विरोध नाही, आमचा 100% त्याला पाठिंबाच आहे. त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं आम्हाला विचारात घ्यायला पाहिजे होतं. कित्येक शेतकरी आता असे आहेत की त्यांना राहण्यासाठी सुद्धा तुम्ही जागा नाही ठेवली.
बरं, आता तुमचं आराखडा चुकीचा असं तुमचं म्हणणं आहे, तुमची पुढची भूमिका काय असणार?
ओके.
नाही, आता आम्ही जे लिगली जे आहे आम्ही हरकती सगळी घेणार आहोत आणि हरकती करून आता पाहू, आता हरकती करून पालिका आम्हाला उत्तर काय देते त्याच्यावरती.
ठीक आहे, दुसरं नेक्स्ट.
खांदवे, मी लोहगावचा शेतकरी आहे. माझी सर्वे नंबर 81 मध्ये पण जागा आहे, सर्वे नंबर 16 मध्ये पण आहे, सर्वे नंबर 15 मध्ये पण आहे. तर माझ्या तिन्ही प्लॉटवरती एक 36 मीटरचा रोड केलाय, एक 24 मीटरचा केलाय. परत त्या 81 मध्ये एक म्हणजे ग्राउंड आणि शाळेचं पण आरक्षण टाकले. रोडमध्ये माझी जवळजवळ 2.5 ते 3 एकर जागा जाते. त्याच्यानंतर सर्वे नंबर 16 मध्ये 4 आरक्षण माझ्या जागेवरती टाकलेत. जर्मिनेशन ग्राउंड टाकले, 2 आडवे उभे रोड टाकलेत किंवा पब्लिक ग्राउंड टाकले. मग जर एका शेतकऱ्यावरती जर 6 किंवा 7 एकराचं जर आरक्षण टाकत असतील तर त्याला तेवढा सातबारा पण राहिला पाहिजे किंवा त्याला महानगरपालिकेने त्याचा विचार केला पाहिजे की ह्याची इकडं पण बाधित होती, तिकडं पण बाधित होती, मग त्याने भूमिहीन व्हायचं का, तुमच्याकडे कामाला यायचं का? मग पाठीमागं आमच्या काही सर्वे नंबर आहेत त्याच्यामध्ये किंचितसाही धक्का न लागता आरक्षण केले आणि जी सरकारी जागा आहे त्याच्यावरती प्रायव्हेट हॉस्पिटल केले आणि जी प्रायव्हेट जागा आहे त्याच्यावरती सरकारी हॉस्पिटल केले. म्हणजे हा पालिकेचा न्याय आहे का? ही न्यायव्यवस्था आहे का? याचा पुणे महानगरपालिकेने विचार करावा. वेळ जर आली तर शेतकरी आंदोलन करतील किंवा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. आमचा विकासाला कुठेही विरोध नाही. रस्ते करताना सर्वे नंबरच्या बांधावरून केले पाहिजेत किंवा जिथं गरज आहे 100-100 मीटरवर रोड टाकलेत. इथं 18 मीटरचं, तिथं 24 मीटरचा, 100च मीटर अंतर आहे त्याच्यामध्ये. 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरवर केला पाहिजे. याला आम्ही सगळे तयार आहोत.
आरक्षण जरी पडले असतील तर याचा मोबदला आपल्याला महानगरपालिका देणार आहे.
महानगरपालिका देणार आहे हे विचारात जर घेतलं, महानगरपालिका देणार आहे, पण मोबदल्याला आम्हाला इथं काय देणार? TDR देणार. इथं लोहगावला पहिलेच 100 मीटर आहे, लोहगावला एअरपोर्ट आहे, 10 मजल्याच्या वरती परवानगी नाही, त्याच्यासाठी आम्हाला पहिलंच किचकट करून ठेवलंय महानगरपालिकेने, एअरपोर्ट स्टेशननी. मग ह्या भूमिपुत्रांनी काय करायचं? मग बिल्डरची 100 एकर जागा आहे, मग त्याला 2 एकर 3 एकर आरक्षण पाहिजे ना, त्याच्यावरती पडलंय 10 गुंठ्याचं.
पण एकीकडे तुम्ही ह्या डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध करताय, मग तुम्ही विकास कामाला विरोध होतोय?
विकास कामाला आमचा विरोध नाही, रोडला विरोध आमचा नाही, पण आरक्षण जी तुम्ही टाकलेत तर ती मेन रोड आहे 36 मीटर करा, आमची तयारी आहे. सर्वे नंबरच्या बांधावरून तुम्ही 24 मीटरचा रोड करा, आमची तयारी आहे. पण त्याच शेतकऱ्यांनी परत आरक्षणाला पण जागा द्यायची, मग काय करायचं? आम्ही लोकसंख्येला विरोध केलेला नाही. लोकसंख्या नागरीकरण होणार आहे. लोहगावमध्ये जर पाहिल्या 40 शाळा आहेत, सरकारी जागेवर आहेत, प्रायव्हेट जागेवर ते आहेत, 40 शाळा आहेत, आणि तुम्ही आता 100 जागेचं आरक्षण टाकले, 100 शाळांचं आरक्षण टाकले.
हे सध्या जे आरक्षण टाकलेलं आहे किंवा हा जो प्लॅन केलेला आहे तो पुढील 50 वर्षाच्या पुढचा प्लॅन केलेला आहे.
हो, 50 वर्षाचा पुढचा आहे, बरोबर आहे, पण 50 वर्षांनी जर 1 किलोमीटर वरती 2 रोड कुठे आहेत पुण्यामध्ये मला दाखवा की दोन्ही रस्ते 25-25 100-100 फुटी 2 आहेत, 1च किलोमीटर मध्ये अंतर आहे, त्याला कनेक्टिव्हिटी पण तेवढी पाहिजे. आमचा त्याला विरोध नाही, विकासाला विरोध नाही.
विकास आराखडा बरेच वर्ष रखडला होता, तो विकास आराखडा आता जाहीर झालेला आहे, पण त्याला विरोध होताना दिसतोय. हा विकास कामाला विरोध होत नाही का?
आमचा लोहगाव ग्रामस्थांचा विकास आराखड्याला अजिबात म्हणजे विरोध नाहीये, पण काही हेतू पुरस्कार जे काही त्यांनी अडचणी आणलेल्या आहेत की जिथं ज्याची शेतकऱ्याची 1 एकर जमीन आहे ती पूर्ण त्यांनी त्याच्यावरती आरक्षण टाकलं, ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आमचा महापालिकेने जो काही विकास आराखडा आखलेला आहे त्याला आमचा विरोध नाही. जिथं शासकीय जागा आहे तिथं आरझोन केलं आणि जिथं आमच्या शेतकऱ्याची जागा आहे ती पूर्ण त्यांनी एक्झिबिशन सेंटर त्या ठिकाणी उभं केलंय, त्याची आवश्यकता आहे का ही आम्हाला खंत वाटते. आणि आमच्या तर सर्व लोहगाव ग्रामस्थांचा एक असा सूर निघतोय की हे जे सगळं आरक्षित केलंय हे काही बिल्डरांच्या सांगण्यावरून अशी आम्हाला एक शंका आहे की हे काहीतरी हेतू पुरस्कार काही गोष्टी मांडीला मांडी लावून बसून त्यांनी हे केलंय. याला आमचा लोहगाव ग्रामस्थांचा जे काही हेतू पुरस्कार केलाय त्याला आमचा विरोध होईल असं या ठिकाणी एकत्रित चित्र तयार व्हायला लागलंय. जसं जसं लोकांना समजतंय की बाबा माझ्या शेतावर पडलंय, याच्या शेतावर पडलंय, आता काही शेतकऱ्यांना अजून कळत नाही <clears throat> की एक आरक्षण काय पडलंय काय नाही, बऱ्यापैकी लोकांना अजून माहित नाही. जसं जसं लोकांना याची माहिती कळते तसं तसं प्रत्येक जण आम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण हे झालं नाही पाहिजे. त्याच्यामध्ये बऱ्याच त्रुटी आहे. याच्यावर आम्ही लोहगाव ग्रामस्थ याच्यावर सगळ्यावरती आम्ही त्याच्या काही याच्यावरती ऑब्जेक्शन आहेत ते घेण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही भाजपचे मंडल अध्यक्ष आहात, भारतीय जनता पार्टीची राज्यात सत्ता आहे, मग तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे यासाठी काय पाठपुरावा करणार आहात का?
निश्चितच आम्ही आमच्या ग्रामस्थांसाठी, आमच्या लोहगावातल्या जे कोण शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आम्ही आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडं ह्या गोष्टीची त्यांना आता त्यांना माहिती असेल का नाही माहीत नाही, पण आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न करू. आमच्या लोहगाव ग्रामस्थांसाठी आम्ही त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू 100%.
हा आराखडा बेदर धार्जिणे असं वाटतंय का तुम्हाला?
100% हा आराखडा बिल्डर धार्जिन आहे असं आमचं ठाम मत आहे.
म्हणजे भाजपनंच बिल्डर धार्जिना तयार केला असं म्हणायचं का तुम्हाला?
आता त्याची आपल्याला पडताळणी करावं लागेल, शहानिशा करावं लागेल. हे असं म्हणता येणार नाही, पण त्याची शहानिशा करावं लागेल.
ओके, धन्यवाद.
एक्झिबिशन सेंटरसाठी तर 32 एकरामध्ये जे आरक्षण झाले तर ते आरक्षण सरकारी जागा आहे तिथं झालं पाहिजे. 32 एकरामध्ये शेतकरी आहेत ते भूमिहीन होत आहे, त्यांना 10 गुंठ सुद्धा जागा.